shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चार महिन्यापूर्वी घेतलेल्या हातउसने कर्जाच्या रकमेवरून तरुणाला बेदम मारहाण करत त्याच्याकडील सोन्याचे दागिने हिसकावून नेल्याची घटना नालेगाव परिसरात घडली. या प्रकरणी चौघा जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील अहिल्यानगर मनमाड रस्त्यावरील हॉटेल पंचशील येथील बेकायदेशीर हुक्का बारवर अहिल्यानगर शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये हुक्कासाठी वापरले जाणारे साहित्य व तंबाखूजन्य पदार्थ असा एकूण अंदाजे चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई गुरुवारी रात्री आठच्या सुमारास केली. मनमाड रस्त्यावरील हॉटेल पंचशील येथे हुक्का बारवर सुरू असल्याची माहिती उपअधीक्षक भारती यांना मिळाली होती. त्यांनी अंमलदार दत्तात्रय शिंदे, हेमंत खंडागळे, सुयोग सुपेकर आणि सागर द्वारे यांच्या पथकाला कारवाईच्या सूचना केल्या. गुरुवारी पहाटे कोतवाली पोलिसांनी कारवाई करत कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या नेत असलेली सहा गोवंशीय जनावरे व पिकअप वाहनांसह पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील व चालक अंमलदार संभाजी कोतकर हे रात्रगस्त करत असताना एक पिकअप संशयास्पदरित्या कॅनेटिक चौकातून जाताना दिसली. त्यांनी तत्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती दिली. भिंगार परिसरात भरधाव वेगात दुचाकी चालवणाऱ्या अज्ञात वाहन चालकाने एका वृद्ध नागरिकास धडक दिल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात बाबा पाराजी कांबळे हे जखमी झाले. ही घटना तीन मे रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. कांबळे हे त्यांच्या दुचाकीवरून जात असताना एका अज्ञात दुचाकीस्वाराने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात कांबळे जखमी झाले असून त्यांच्या दुचाकीचेही नुकसान झाले आहे. अहिल्यानगरचे माजी आमदार व आयुर्वेदिक शास्त्र सेवा मंडळाचे अध्यक्ष कैलासवासी अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेदिक रुग्णालय व महाविद्यालयाच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या चौतीस वर्षापासून गुणे आयुर्वेदिक व संस्थेशी अरुणकाका जगताप यांच्याशी नाळ जुळलेली असल्याने त्यांच्या आठवणींना उजाळा देताना व भावना व्यक्त करताना उपस्थित सर्वांचे अश्रू अनावर झाले.
शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.